नमस्कार मित्रांनो, आज आपण मामाची मुलगी या कथेचा तिसरा भाग ऐकणार आहोत. पण माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही मामाची मुलगी या कथेचा पहिला आणि दुसरा भाग ऐकला नसेल तर नक्की ऐका, कारण पहिला आणि दुसरा भाग ऐकल्याशिवाय तुम्हाला तिसरा भाग समजणार नाही. पहिल्या आणि दुसऱ्या भागाची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. चला तर आपण तिसऱ्या भागाला सुरुवात करूयात. असे सहा सात महिने निघून गेले. एके दिवशी मनीषच्या आईचा त्याला फोन आला. आईनं मनीषला सांगितलं, स्वाती पी एस आय झाली आहे. मनीषला त्याच्या कानावर विश्वास बसेना. स्वाती पी एस आय झाली आहे तर तिनं ही आनंदाची बातमी आपल्याला का नाही दिली? मी असं काय तिच्याशी वाईट वागलो? असे अनेक विचार त्याच्या डोक्यात घोळू लागले. त्याला वाटायचं फोन करून तिचं अभिनंदन करावं, पण त्याला अपेक्षा होती की तिनं आनंदाची बातमी आपल्याला द्यायला हवी होती. तो तिच्या फोनची वाट बघू लागला. फोनची रिंग वाजली की त्याला वाटायचं तिचा फोन असेल. तो आशेनं फोनकडे बघायचा, पण स्वातीनं त्याला काही फोन केलाच नाही. जशी स्वाती पी एस आय झाली तशी मनीषची आई त्याला कॉल करून सांगू लागली, स्वातीला फोन करून लग्नाचा विषय काढ, दोघंही पोलीस, चांगला पगार दोघांनाही, सुखी राहा, असं काहीतरी बोलायचे. मनीष मात्र फक्त आईचं बोलणं ऐकून घ्यायचं. एक दिवस मनीषला त्याच्या मित्राकडून कळलं की स्वाती ट्रेनिंगसाठी नाशिकला आली आहे. मनीषला तिला बघण्याची खूप इच्छा होती, पण त्यानं स्वतःला समजवलं, जर तिचीच आपल्याला भेटण्याची बोलण्याची इच्छा नसेल तर आपण होऊन तिच्याजवळ जाण्यात काय अर्थ आहे, अशी स्वतःची समजूत काढून त्यानं तिला भेटायचं टाळलं. दोघेही नाशिकमध्येच होते, वीस किलोमीटरच्या अंतरावर, पण एकमेकांना भेटत नव्हते. दुसरीकडे स्वातीला एक चांगलं स्थळ आलं. मुलगा तरंग पाटील दोन वर्षापूर्वीच पी एस आय झाला होता. विशेष म्हणजे तो स्वातीच्या आईचा जवळचा नातेवाईक होता. त्यामुळे स्वातीच्या आईने स्वातीला न विचारता लग्नाला होकार दिला. ही गोष्ट स्वातीला समजताच ती खूप नाराज झाली. तेव्हा तिच्या आई वडिलांनी तिला समजवलं, तरंग पाहुण्यातला आहे, देखणा आहे, दोघेही एकाच पोस्टवर आहात, त्याच्या घरचे लोक सुद्धा खूप चांगले आहेत, घरची परिस्थिती चांगली आहे, असं स्थळ कोण हातचं जाऊ देईल, असं बरंच काहीतरी बोलून तिच्या आई वडिलांनी तिला समजवलं. पण स्वातीला वेळ हवा होता. तिनं असं आई वडिलांना बोलून दाखवलं. तेव्हा तिचे वडील म्हणाले, लग्नाला घाई नाही, तुझ्या मनाच्या विरुद्ध आम्हाला कोणतंही पाऊल उचलायचं नाही. तरंग सुद्धा नाशिकलाच असतो, तुम्ही भेटा, मनमोकळेपणानं बोला, नंतर तू जो निर्णय घेशील तो आम्हाला मान्य आहे. मनीषच्या आईला जेव्हा समजलं की तिच्या भावाने स्वातीसाठी स्थळ शोधलंय, ती भावाला भेटायला त्याच्या घरी गेली. माझ्या मुंजामध्ये काय कमी आहे, माझी पोरगी कर म्हणून स्वतःहून तू माझ्या घरी आला होतास आणि आता काय झालं, असं बरंच काही मुंजाची आई तिच्या भावाला आणि त्याच्या बायकोला बोलली. तेव्हा बहिणीला शांत करत स्वातीचे वडील म्हणाले, आता स्वाती जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे, तिलाच ठरवू दे तिला कोणाशी लग्न करायचं आहे ते. आई मामाकडे गेली. मामाला ती माझं आणि स्वातीचं लग्न व्हावं म्हणून भांडली. ही गोष्ट मनीषला कळताच तो आईवर खूप रागावला. परत असा गोंधळ घालू नकोस म्हणून ठणकावून सांगितलं.
नाशिकमध्ये ट्रेनिंगच्या दरम्यान तरंग स्वातीला भेटायला जायचा. दोघे गप्पा मारायचे, फिरायला जायचे. या सर्व गोष्टी मनीषच्या कानावर येऊ लागल्या. तरंग पाटील आणि तो दोघे एकामेकांना चांगलं ओळखायचे. तरंगच्या हाताखाली त्यानं दोन तीन केसवर काम सुद्धा केलं होतं. आपल्यापेक्षा तरंग स्वातीसाठी कधीही चांगलाच असं त्याला वाटायचं. याच दरम्यान स्वातीचं ट्रेनिंग संपलं आणि योगायोगाने तिची पोस्टिंग मनीष पोस्ट असलेल्या पोलीस स्टेशनमध्येच झाली. वरिष्ठ अधिकाऱ्याने स्वातीचं स्वागत करण्यासाठी फुलं आणायला मनीषलाच पाठवलं. मनीष फुलांचा गुच्छ घेऊन आला. जेव्हा स्वातीने पोलीस स्टेशनमध्ये प्रवेश केला तेव्हा तो सर्वात पाठीमागे उभा राहिला. स्वातीची नजर आपल्यावर पडणार नाही याची तो काळजी घेऊ लागला. स्वाती सर्वांचं अभिवादन स्वीकारते आणि तिच्या केबिनमध्ये जाते. बेल वाजवते. एक हवालदार तिच्या समोर येऊन उभा राहतो. ती त्याला म्हणते, मनीष खंदारे यांना बोलवता का प्लीज? मनीष नाव ऐकून हवालदार गोंधळतो आणि म्हणतो, मॅडम, मनीष नावाचा आपल्या स्टाफमध्ये कोणी नाही. स्वातीला तिची चूक लक्षात येते आणि ती म्हणते, मुंजा खंदारे यांना बोलवता का प्लीज? हवालदार ठीक आहे म्हणून निघून जातो. थोड्या वेळात मुंजा येतो आणि म्हणतो, येस मॅडम. मनीषा त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली, कसे आहात? मुंजा म्हणतो, मस्त, तुम्ही कशा आहात? मनीषा म्हणते, मला तुम्ही आवाजाव का करताय? मी लहान आहे तुमच्यापेक्षा. मुंजा म्हणतो, ते बाहेर स्टेशनमध्ये तुम्ही माझ्यापेक्षा सिनियर आहात आणि माझ्या बॉस आहात, फक्त पोलीस स्टेशनमध्ये, ठीक आहे? मुंजा हो म्हणून मान हलवतो. काही काम होतं मॅडम? स्वाती म्हणाली, नाही, फक्त तुम्हाला भेटायचं होतं. बरं वाटलं तुम्हाला भेटून. मुंजा म्हणतो, मला सुद्धा. स्वाती हलकं स्मित करत म्हणाली, ठीक आहे, या तुम्ही आता. मुंजाला स्वातीसमोर जाणं जड जात होतं. त्यानं तब्येत बरी नसल्याचं कारण सांगून पंधरा दिवसांची सुट्टी घेतली. स्वातीनं त्याची चौकशी केली तेव्हा तिला समजलं की मुंजा आजारी आहे. ती त्याला भेटायला त्याच्या घरी गेली. अचानक स्वातीला दारासमोर उभी बघून मुंजाला आश्चर्य वाटलं. आता कशी तब्येत? स्वातीनं विचारलं. मुंजाला काय उत्तर द्यावं काही कळत नव्हतं. आता बरी आहे, तो सहज बोलून गेला. स्वाती आत आली. मुंजानं तिला पिण्यासाठी पाणी दिलं. काय दुखतंय? स्वातीनं पाणी पीत विचारलं. मुंजा थोडा विचार करत मला डोकं दुखत होतं. स्वाती ओळखते की मुंजा पोलीस स्टेशनला येण्याची टाळाटाळ करतोय, त्याच्यामुळे आजारी पडल्याचं नाटक करतोय. ती ग्लास टेबलवर ठेवत म्हणाली, मनीष, तुम्ही कधीपासून खोटं बोलायला शिकलात? मुंजा स्वातीला म्हणतो, मनीष नाही, मुंजा. मला तो मुंजा म्हटलेला आवडेल. स्वाती मनीषवर एक कटाक्ष टाकत म्हणाली, मला मनीष आवडतं आणि मी मनीषच बोलणार. आणि तुम्ही असं कधीपर्यंत आजारी पडण्याचं नाटक करून माझ्यासमोर यायचं टाळणार आहात? एक दोन दिवसांची गोष्ट नाहीये. जोपर्यंत माझी बदली होत नाही तोपर्यंत मी याच पोलीस स्टेशनमध्ये असणार आहे. तेव्हा आता सवय लावा आणि उद्या कामावर या.
मुंजा दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये जातो. बघतो तर स्वातीच्या केबिनमध्ये तरंग पाटील बसला. तरंग बेल वाजवतो. जवळपास दुसरा हवालदार नसल्यामुळे मुंजा आत जातो. तरंग त्याला म्हणतो, मुंजा दोन कॉफी, तू काय घेणार? स्वातीला काय उत्तर द्यावं कळत नाही. ती गोंधळून जाते. ती काय बोलायला जाणार तेवढ्यात तरंग म्हणतो, माझ्यासाठी नॉर्मल आणि स्वातीसाठी एक ब्लॅक कॉफी घेऊन ये. मुंजा ठीक आहे म्हणून निघून जातो. मुंजा चहाच्या टपरीजवळ येतो आणि चहावाल्याला म्हणतो, मॅडमच्या रूममध्ये दोन कडक, एक नॉर्मल कॉफी आणि एक ब्लॅक कॉफी घेऊन जा. चहाची ऑर्डर सांगताना अलगद त्याच्या डोळ्यात पाणी येतं. त्याला वाटतं मुद्दामहून त्याला अपमानित करण्यासाठी स्वाती असं करत आहे. त्याला तिचा खूप राग येतो. तो चहाच्या टपरीसमोर असलेल्या बेंचवर बसून राहतो. थोड्या वेळात स्वाती आणि तरंग बाहेर येतात. तरंग बाईकवर बसतो आणि निघून जातो. स्वाती आत जायला निघते तेव्हा तिची नजर बेंचवर शून्यात हरवलेल्या मुंजावर जाते. ती त्याच्याजवळ येत म्हणाली, सॉरी, पण हे सगळं एवढं अचानक घडलं की मला काही बोलताच नाही आलं. मुंजा एकदम शांत स्वरात म्हणाला, कशाबद्दल सॉरी म्हणताय मॅडम? स्वाती म्हणाली, कॉफीबद्दल. तुम्हाला कॉफी आणायला सांगायला नको होतं मी. मुंजा शांत स्वरात म्हणाला, त्यात काय मॅडम, तुम्ही जे सांगाल ते ऐकणं काम आहे माझं. स्वाती थोडी संकोचल्यासारखी म्हणाली, हो पण तरी देखील सॉरी. मुंजा म्हणतो, ठीक आहे मॅडम, हा तुमचा मोठेपणा. मुंजासोबत जे घडत होतं त्यामुळे तो खूप टेन्शनमध्ये होता. रात्री दारू पिल्याशिवाय त्याला झोप लागत नव्हती आणि आज जे घडलं होतं त्यामुळे त्याला खूप राग आला होता. त्यानं दोन पेग जास्तच मारले होते आज. डोळे बंद करतात स्वातीचा त्याला चेहरा दिसत होता. स्वाती आणि तरंग आपल्यावर हसत आहेत, पोलीस स्टेशनमध्ये सगळे हवालदार त्याला बघून हसत आहेत असं दृश्य त्याच्या नजरेसमोर यायचं. तो रागात दारूची बॉटल फोडतो, बाईकवर बसतो आणि स्वातीच्या घरी जायला निघतो. स्वातीच्या घरी पोहोचल्यावर तीन चार वेळेस बेल वाजवल्यावर स्वाती दरवाजा उघडते. समोर मुंजा. ती मुंजाला विचारते, काय झालं मनीष? फोन नाही काय नाही, असं अचानक आला? मुंजाचे डोळे लाल होते, केस विस्कटलेले. स्वाती समजून जाते की मुंजाने दारू पिली आहे. ती थोडी घाबरते. मुंजा रागात आत येतो आणि सोफ्यावर बसतो. स्वाती त्याला विचारते, तुम्ही दारू पिली? तुम्हाला माहिती आहे ना की मला दारू पिल्याला आवडत नाही. मुंजा रागात तिच्याकडे बघत म्हणाला, मीच लक्षात ठेवायची आवडीनिवडी, तुला भावना आणि मला काहीच नाही. असं का वागलीस? काय गुन्हा केलाय मी ज्याची शिक्षा तू मला देत आहेस? माझा अपमान करून तुला समाधान मिळतं? असं काय घोड मारलंय मी तुझं? का तोडले सगळे संबंध माझ्याशी? मी काय वाईट केले तुझं? स्वाती मुंजाला शांत करत म्हणाली, काही वाईट नाही केलं. खरं तर आज मी जे आहे फक्त तुमच्यामुळं. मुंजा रागात उभा राहतो, तिच्या डोळ्यात बघत म्हणतो, नाही, आज तू जे आहेस ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळं.
दिवस रात्र अभ्यास केलास म्हणून तू आज इथं आहेस. मला नको तुझ्या यशाचं श्रेय, ते तुझं आहे, तुला मुबारक. पण मीही स्वप्न बघितलं होतं तू क्लास वन ऑफिसर व्हावीस म्हणून. जेव्हा तुला कळलं की तू क्लास वन ऑफिसर झालीस, पी एस आय झालीस, तेव्हा तुला एक फोन करावा असं वाटलं नाही मला. आज वर्ष झालं ना तू मला फोन केलास ना मला भेटण्याचा प्रयत्न केलास. योगायोगानं तुझी पोस्टिंग माझ्या ठाण्यात झाली, नाहीतर आयुष्यात कधी आपली भेट झाली असती की नाही माहीत नाही. तुला काय वाटतंय, माझ्याशी बोललीस तर मी तुला माझ्याशी लग्न कर म्हणून हट्ट करेल? माझी आई लग्न कर म्हणून हट्ट करेल? स्वाती मुंजाला शांत करते. हे बघा, तुम्हाला चढली आणि तुम्ही काय बोलता हे तुम्हाला कळत नाहीये. मुंजा रागात तिला म्हणतो, सगळं कळतंय मला. मला तुझ्याशी लग्न करण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये. सहा वर्षापूर्वी नव्हता आणि आज सुद्धा नाहीये. माझ्यापेक्षा चार पैसे जास्त कमवायला लागले म्हणून मी तुझ्याशी लग्न करेल? पाटील आहे, पाटलाची अवलाद आहे, स्वाभिमानी आहे. आता मी दारू पिली आहे, खोटं नाही बोलणार. माझ्यामुळं तुला त्रास होईल असं मला काहीच करायचं नाही. त्यामुळं कृपया दोन शब्द प्रेमाचे बोल. माझ्याबद्दल काही गैरसमज असेल तर तो काढून टाक. तो तर मग चांगला आहे, कर त्याच्याशी लग्न, मला काही फरक पडत नाही. येतो मी. असं म्हणून मुंजा निघून जातो. दुसऱ्या दिवशी मुंजाची स्वातीसमोर येण्याची हिंमत होत नाही. स्वाती त्याला स्वतःच्या गाडीचा ड्रायव्हर बनवते. संधी मिळताच मुंजा तिला सॉरी म्हणतो, पण ती त्याला काहीच प्रतिसाद देत नाही. मुंजा बघतो की स्वाती खूप थकली आहे, उदास आहे, तिचं कामात लक्ष नाही, ती कसल्या तरी विचारात हरवली आहे. अलगद तिच्या डोळ्यात पाणी येतं हे मुंजा बघतो आणि तिच्याजवळ जाऊन तिचे डोळे पुसतो. त्या रात्री तरंग पाटील मुंजाला भेटायला बोलवतो. तेव्हा तरंग त्याला म्हणतो, दोन दिवसापूर्वीच कळलं स्वाती तुझ्या मामाची मुलगी, हे तू मला आधी का नाही सांगितलंस? मुंजा म्हणतो, कधी गरजच नाही पडली. तरंग विचार करत म्हणतो, हा तेही खरंय म्हणा. बरं एक विचारू का? मुंजा होकारार्थी मान हलवतो. तरंग त्याला म्हणतो, स्वातीच्या आयुष्यात कोणी आहे का? काय नाही की ती कधी मनमोकळेपणानं बोलतच नाही. तिच्या घरच्या लोकांची इच्छा आहे आम्ही लग्न करावं, पण मला नाही वाटत तिची इच्छा आहे माझ्याशी लग्न करायची, म्हणून विचारलं, कोणी दुसरा पुरुष आहे तिच्या आयुष्यात? मुंजा म्हणतो, माहित नाही साहेब. तरंग थोडा विचार करत म्हणतो, तू पुण्यात होतास ना तिच्यासोबत, तेव्हा तिच्याजवळ कोणी येण्याचा प्रयत्न केला काही तुझ्या कानावर वगैरे? मुंजा हसतो, नाही साहेब. तरंग आश्चर्यचकित नजरेने त्याच्याकडे बघत म्हणाला, हसलास का? मुंजा म्हणतो, काही नाही साहेब, असंच. तरंग वैतागल्यासारखा म्हणतो, तुम्ही दोघं सारखेच, तुमच्या डोक्यात काय आणि मनात काय काहीच कळायला मार्ग नाही. ती लग्नाला नकार बी देत नाही आणि होकार बी देत नाही. मूर्ख आहे का मी? तरंग थोडा विचार करतो आणि म्हणतो, तुमच्या दोघांमध्ये तर काही नाही ना? कारण तिच्या डोळ्यातले अश्रू तू पुसलेस, मी बघितलं. मुंजा म्हणतो, काय साहेब, मामाची मुलगी आहे ती माझ्या. लहान असताना मी तिचा शेंबूड पुसलाय, आता डोळ्यातले अश्रू नाही पुसणार.
चला येतो मी, असं म्हणून मुंजा निघून जातो. मुंजाला त्याच्या सहकारी हवालदाराकडून कळतं की स्वातीला तिच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चांगलंच झापलं, तिच्याकडून दोन केस काढून घेतल्या वगैरे वगैरे. तो स्वातीला शोधतो तर त्याला समजतं स्वाती आज सुट्टीवर आहे. तो तिला फोन करतो पण ती फोन रिसीव्ह नाही करत. तो बाईक काढतो आणि स्वातीला भेटायला तिच्या रूमवर जातो. दोन तीन वेळेस बेल वाजवल्यावर स्वाती दरवाजा उघडते. समोर मुंजाला बघून ती म्हणते, प्लीज मला एकटं राहायचंय, मला आता कोणाशी काही बोलायचं नाही. असं म्हणून दरवाजा बंद करायला जाते. मुंजा आत येतो आणि तिला म्हणतो, ठीक आहे, मी सुद्धा आज रजा टाकली, दिवसभर काही काम नाहीये मला, मी इथं बसतो. तुझा जेव्हा बोलायचा मूड होईल तेव्हा आपण बोलू, मला एका महत्वाच्या विषयावर बोलायचंय. स्वाती थकल्या स्वरात म्हणाली, कशाबद्दल बोलायचंय तुम्हाला? मुंजा स्वातीकडे बघत म्हणतो, तुझा मूड नाही ना, आपण नंतर बोलूयात ना. स्वाती एक कटाक्ष मुंजावर टाकत रागात तिच्या रूमच्या दिशेने जाते, दरवाजा बंद करते. मुंजा सोफ्यावर जाऊन बसतो. थोड्याच वेळात स्वाती बाहेर येते आणि म्हणते, बोला, काय बोलायचंय तुम्हाला? मुंजा काही क्षण स्वातीच्या डोळ्यात बघतो, तिचा हात धरून शेजारी बसवतो आणि विचारतो, तुला काय झालंय? कधी प्रॅक्टिकल होणार तू? कधी परिस्थितीच्या अनुरूप वागणार? कधीपर्यंत असं लहान मुलासारखं बालिश वागणार? काही प्रश्नांची उत्तरं तुला शोधावी लागतील, सर्व अडचणी ह्या तुला सोडवाव्या लागतील. तू अगोदर स्वतः ऍक्सेप्ट कर की तू स्वतःला सांभाळू शकतेस आणि तू जो निर्णय घेणार आहेस तो योग्यच असणार आहे. घेतलेल्या निर्णयाचे जे काही परिणाम असतील, मग ते चांगले असो की वाईट असो, त्याला तू जबाबदार असशील. स्वाती, पी एस आय व्हायला जास्त वेळ लागत नाही, पण चांगलं पी एस आय व्हायला पूर्ण आयुष्य जातं. यश मिळवायला सोपं असतं, पण ते टिकवणं खूप कठीण असतं. आता तू पी एस आय आहेस, स्वतःसाठी नाही, पण तू ज्या पोस्टवर आहेस त्या पोस्टचा मान राख. खंबीर हो. तुझ्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांनी चुका केल्या म्हणून तुला वरिष्ठ अधिकाऱ्यांची बोलणी खावी लागली. आधी तुझ्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना सरळ कर. तू स्वतःला कमी समजू नको. साडेतीन वर्षात एमपीएससी ची परीक्षा देऊन पी एस आय झालीस, जोक नाहीये. अगं हवालदार व्हायला मला सहा वर्षे लागली, त्या तरंगला एमपीएससी काढायला आठ वर्षे लागली. त्यामुळे कधीच स्वतःला कमी समजू नकोस. सिनियरची रिस्पेक्ट कर, पण का जर ते चुकत असतील तर त्यांना लगेच धारेवर धर. घाबरू नकोस. तुझ्या मनातील भीतीमुळेच तुझ्याकडून चुका होत आहेत. आधी ती भीती काढून टाक. आणि होऊन होऊन काय होणार आहे? सस्पेंड होशील, नोकरी जाईल. शेतकऱ्याची पोरं आपण, जाऊन करू शेती. कळतंय ना मला काय सांगायचं ते? आणि हो, तरंग चांगला मुलगा आहे, त्याच्याशी कर लग्न. आयुष्य सोपं आहे, अवघड करू नकोस. आणि हो, लक्षात ठेव, तुझ्या गाडीचा ड्रायव्हर मी आहे. कितीही वळण आली, चढ उतार आले तरी तुला जिथं जायचंय तिथं पोहोचवणारच. चल पळू मी आता, असं म्हणून मुंजा निघून जातो. स्वाती शून्यात मुंजाकडे बघतच राहते.
दुसऱ्या दिवशी पोलीस जीप घेऊन मुंजा स्वातीला घ्यायला तिच्या घरी येतो. स्वाती रेडी होऊन बाहेर येते. मुंजाला बघून हलकं स्मित करत गाडीत पाठीमागे बसते. गाडी पोलीस स्टेशनच्या दिशेने धावू लागते. स्वाती खिडकीच्या बाहेर बघते. स्वातीचं एका बॅनरवर लक्ष जातं. त्या बॅनरवर श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचे सारथी झाले. ती मुंजाकडे बघते. मुंजा शून्यात गाडी चालवत आहे. स्वाती मुंजाला बघून परत एकदा हलकं स्मित करते. मित्रांनो, मामाची मुलगी ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.